ते बघायचं शिलाई येते की नाही. कधीतरी घाईघाईत आपण तसंच शिवत जातो आणि लक्षात येतं, अरे देवा बॉबिन संपलेली होती, बघितलाच नाही. इथे जादाची पट्टी कापून टाकली मी आणि आता परत एकदा शिलाई देऊन घेऊया. आता गाडी सुसाट. आता मध्ये मध्ये जादा भाग आहे तो कापून टाकायचा आहे. एकसारखा करून घ्यायचा, म्हणजे पायपिंग देताना व्यवस्थित ते दिसणार. जिथे जॉईंट आले तिथे तर व्यवस्थित कापून घ्यायचं. आणि हा जाड कापड असल्यामुळे मध्ये कापून घ्यावं लागतं, जादा कापड असेल तिथे. पातळ कप कापड दुमडल्यावर देखील दिसत नाही, त्यामुळे काय चालून जातं. आता इथे दुमडून घेऊया. हा पण जादा झाला भाग, हा कापून घेतला. असं फोल्ड केलं, इथून एकदा फोल्ड केलं, घट्ट ठेवायचं. पहिली शिलाई इथे येणार नाही. मशीन हाताने फिरवून सावकाश दोन तीन टाके देऊन घ्यायची, रिव्हर्स शिलाई देऊन घ्यायची आणि पायपिंग सावकाश अगदी लावून घ्यायची. अगदी इथे जॉईनच्या मध्ये म्हणजे इथे खाच दिसते त्या खाचीत शक्यतो शिलाई द्यायची, म्हणजे ती दिसत नाही. धागा कुठचाही असला तरी दिसत नाही. आणि हे जरा जाड कापड असल्यामुळे पायपिंग जरा जाडच येणार आहे आणि शिलाई द्यायला पण जरा मुश्किल होत आहे. मध्ये मध्ये शिलाई येते आहे की नाही ही खात्री करा, नाही अशा प्रकारे पायपिंग देऊन झालेली आहे. आता आपल्याला इथे त्याच्या स्लीव्ज जोडून घ्यायचे आहेत. पुढचा भाग पाठ पाठचा भाग बघायचा. इथे मार्किंग केलेला जो आहे तो पुढच्या मुंड्यातला भाग आहे. इथे मधोमध कट दिलेला आहे, त्याला शोल्डरच्या शिलाईवर ठेवायचं आणि इथूनच मधून शिलाई द्यायला सुरुवात करायची, म्हणजे हात व्यवस्थित जोडला जातो. या साईडनं देताना स्लीव्ज खाली राहणार आणि हा मुंड्याचा भाग आपल्याला जोडत जायचा आहे. अगदी ताणून हे कापड आपल्याला शिवायचं नाहीये, सैलसर अगदी सोडून शिलाई द्यायची आहे. आता परत एकदा खात्री करूया. ते बघा, स्लीव्ज जोडला, एक शिलाई देऊन झाली. अशा प्रकारे जोडून बघायचा स्लीव्ज आणि व्यवस्थित जोडता येणार का, किंवा एक खालीवर जा होऊ शकतं. बघा इथे जरासं झालेलं आहे. मग काय करायचं, जो भाग जादा झालाय त्याला मुंड्यातून जरा आतून शिलाई द्यायची आणि हा जादाचा भाग इथून कापून टाकायचा. मी ओव्हरलॉक करणार आहे, कट करणार नाही. ओव्हरलॉक करताना ते ॲटोमॅटिक कट होऊन जातं. हे बघा, शिलाई जरा आतून दिल्यामुळे हे आता दोन्ही भाग व्यवस्थित जोड जोडले जात आहेत. आता इथे ओव्हरलॉक करायला हे तयार झालं आहे. आता दुसरा स्लीव देखील आपण जोडूया, म्हणजे ओव्हरलॉक एकदम करायला मला सोपं जाईल. त्यानंतर मी इथे ओव्हरलॉक करणार आहे. हे बघा, ओव्हरलॉक मी केलेला आहे. आता शिलाई देऊन घेऊयात साईडने. आता तुम्ही म्हणाल हे व्यवस्थित दिसत नाही, पण नंतर ते व्यवस्थित दिसणार आहे.
ही जी शिलाई आहे ती शिलाई आणि मागची शिलाई अस्तरची व्यवस्थित पकडायची आणि शिलाई द्यायची. आणि हे जे आहे ओव्हरलॉक केलेलं ते ह्या साईडला हाताच्या साईडला येणार आहे. दुसरा भाग देखील मी तसाच शिवून घेणार आहे. इथून आपण बटन लावणार तिथून माप मोजायला सुरुवात करायचं. आता इथे साडेतीन सेंटीमीटर म्हणजे पावणे साधारण दीड इंच एवढं शिलाई माया येत आहे. ते मा मार्किंग मी केलेलं आहे. छातीचं माप टाकून घेऊया. अकरा इंचाला मार्किंग केलं आणि हात आहे साडेसहा इंच. हे तिन्ही पॉईंट जोडून घ्यायचे आणि अशा प्रकारे इथे शिलाई द्यायच्या दोन तीन. इथे ज्यादा जे कापड झालेलं आहे ते कापून टाकायचं आहे. त्यानंतर इथे मी ओव्हरलॉक करून घेणार आहे. दुसऱ्या साईडला देखील अशाच प्रकारे फिटिंग शिलाई करून घ्यायची आहे. ही साईडने ओव्हरलॉक मी केलेली आहे. आता ह्याला हात शिलाई हुकलूक लावले की हा ब्लाऊज पूर्ण होणार आहे. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.